मित्रांनो, साडेसात H P petrol engine with पन्नास टक्के सबसिडी. शेतकरी मित्रांनो, आता फक्त वीस हजारामध्ये power weeder. शेतकरी मित्रांनो, एवढंच नाही, मशीन सोबत मिळणार सॉलिड टायर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrineer agro machinery मध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपलं हे ॲग्रीनीरचं मॉडेल आणलेलं आहे. तुम्ही बघू शकता की ऑरेंज सिरीज मध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता या मशीन सोबत तुम्हाला विथ पाच अटॅचमेंट आणि विथ तुम्हाला सॉलिड टायर, म्हणजेच कधीही पंक्चर न होणारा टायर तुम्हाला मशीन सोबत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, साडेसात एच पी पेट्रोल इंजिन आणि वीस हजार मध्ये power weeder देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी agrineer agro machinery. सोबत तुम्हाला या मशीन सोबत मिळणार आहे पन्नास टक्के सबसिडी. शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊयात मशीन विषयी. या मशीनला तुम्ही बघू शकता की आपला साडेसात एच पीचं पेट्रोल इंजिन आहे. तुम्ही बघू शकता पाच लिटरची फ्युएल टँक आपल्याला मशीन सोबत दिलेली आहे. विथ तुम्हाला कार्बोरेटर आणि with silencer, spark plug attachment तुम्ही बघू शकता या मशीन सोबत आपल्याला दिलेली आहे. आता जाणून घेऊया आपल्या मशीन विषयी. या मशीनचा जो क्राऊन पिनियन मध्ये बनवलेला गिअरबॉक्स आहे, तुम्ही बघू शकता हा दीड लिटरचा गिअरबॉक्स. या गिअरबॉक्स मध्ये तुम्ही बघू शकता की आपल्याला तेवीस एम एम चा शाफ्ट दिलेला आहे. त्यामध्ये विथ अटॅचमेंट तुम्हाला सॉलिड टायर तुम्हाला या मशीन सोबत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता या मशीनला जी स्टार्टिंग सिस्टीम आहे, बघू शकता रिकॉइल स्टार्टर सिस्टीम आपण दिलेली आहे. पेट्रोल इंजिन आहे, चालू करायला अतिशय सोपं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्याला ऍडजस्टेबल हँडल बार दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स असे तीन गिअर आपल्याला मशीन सोबत येतात. बघू शकता हा सेफ्टी क्लच दिलेला आहे. सेफ्टी क्लचचा उपयोग तुम्हाला सांगितलेला आहे, ज्यावेळी आपल्याला मशीन रन करायचंय त्यावेळी आपण हा सेफ्टी क्लच प्रेस करून हे मशीन रन करू शकतो. शेतकरी मित्रांनो, या ऑफरमध्ये तुम्हाला बघू शकता की आपल्याला मशीन सोबत सॉलिड टायर मिळणार आहे. सॉलिड टायरचा फायदा असा आहे की ते कोणताही पंक्चर होत नाही, वॉल जाण्याचा कोणता चान्स नाही. तुम्ही बघू शकता की हे इझिली चालतं, इझिली तुम्हाला हँडल करायला येतं आणि पंक्चर होणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची त्यामध्ये बचत होणार आहे आणि त्यामध्ये हे चालवायला अतिशय सोपं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या मशीन सोबत सॉलिड टायर येणार आहे. तुम्ही बघू शकता नॉर्मल जो टायर आहे ते तुम्हाला मी दाखवायसाठी आणलाय. त्यामध्ये काय प्रॉब्लेम येतो तुम्ही बघू शकता की हा आहे आपला नॉर्मल टायर. नॉर्मल टायर आपल्याला काय होतं की ज्यावेळी आपल्या मशीनवर लोड येतो, लोड आल्यानंतर ज्या टायरवर लोड येतो त्यावेळी वॉल जातो. तुम्ही बघू शकता की ही आपली टायरची जी मी जोडी घेऊन आलो आहे त्याचा वॉल गेलेला आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये वॉल गेलेला आहे. तर अशा प्रकारे ह्या वॉल जातो आणि त्यामध्ये आपल्याला आपल्या चालू कामामध्ये काहीतरी अडथळा येऊ शकतो, आपलं चालू काम थांबू शकतं. त्यासाठी आपण या मशीनला सॉलिड टायर दिलेला आहे, ज्यामध्ये कोणताही वॉल वगैरे जाण्याचा चान्स नाही. त्यामध्ये ट्यूबलेस टायर आपण त्याला म्हणतो, की कोणत्याही त्यामध्ये ट्यूब नाही, डायरेक्ट सॉलिड टायर आपल्याला या मशीन सोबत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या मशीन सोबत मिळणार आहेत पाच अटॅचमेंट. त्यामध्ये रोटर, सायडिस, रेझर, कल्टिवेटर आणि लेवलर या पाच अटॅचमेंट तुम्हाला मशीन सोबत फ्रीमध्ये मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आता पाहूया किमतीविषयी. या मशीनची किंमत आहे चाळीस हजार. तुम्हाला हे मशीन पडणार आहे वीस हजारामध्ये. हे कसं पडणार आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या मशीनमध्ये सबसिडीचा फायदा मिळणार आहे. जे आपली भारत सरकारची सबसिडी आहे, सबसिडीला पात्र हे मशीन आहे. या मशीनची किंमत आहे चाळीस हजार आणि तुम्हाला हे मशीन फायनली पडणार आहे वीस हजार. त्यामध्ये मशीनमध्ये तुम्हाला कंपनीला पे करताना फुल पेमेंट करायचं आहे. त्यामध्ये तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते पूर्ण घेतले जातील. त्या पूर्ण डॉक्युमेंट विषयी तुमचं सबसिडीमध्ये तुमचा फॉर्म भरून ज्यावेळी जे उर्वरित जे सबसिडीची जे काही किंमत आहे ती तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर होईल. अशा प्रकारे ही पेमेंटची प्रोसेस असणार आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनला आहे पन्नास टक्के सबसिडी, म्हणजे चाळीस हजाराचं मशीन आहे ते तुम्हाला वीस हजारामध्ये मिळणार आहे. ती सबसिडीची काय प्रोसेस आहे, जसं की फॉर्म भरणे, फॉर्म भरण्याची पूर्ण प्रोसेस कंपनी करणार आहे. त्यानंतर तुमचं सबसिडीमध्ये लिस्टला नाव येतं. नाव आल्यानंतर तुम्हाला इन्फॉर्म करायचं काम कंपनी करणार आहे. त्यामुळे कंपनी ही सबसिडीची काय जी प्रोसेस आहे, जसं की फॉर्म भरणे या प्रोसेस ही कंपनी करणार आहे. ज्यावेळी तुमचं सबसिडीचं काय नाव येतं ते वरून सरकारकडून हे नाव येत असतं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला चार हजार रुपयाचा सॉलिड टायर, पाच अटॅचमेंट तुम्हाला कंपनीकडून फ्रीमध्ये मिळणार आहेत आणि ऑफरचा नक्की फायदा घ्या आणि स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करून आपलं मशीन आजच बुक करा. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या नवनवीन अपडेट्स, ॲग्रिकल्चर इक्विपमेंट बद्दल माहिती आणि अशाच प्रकारच्या ऑफरसाठी या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.